दीपावली निमित्त घरोघरी मातीचा किल्ला बनवण्याची परंपरा लोप पावत आहे. मात्र ही परंपरा जपली पाहिजे या भावनेतून नगर तालुक्यातील टाकळी काजी येथे शिवसंग्राम प्रतिष्ठान आणि टाकळी काजी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाळीनिमित्त किल्ले बनवा स्पर्धा आयोजित करण्यात आली. नगर जामखेड रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात चिमुकल्यांनी आपल्या कल्पकतेतून किल्ले साकारले, किल्ल्यांची शिवकालीन माहिती दिली.
छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, जे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली शिवाजी महाराजांची मार्बलची मूर्ती आहे, जी राजर्षी शाहू महाराजांनी तयार करून घेतली होती. त्याच्यासमोर जे आहे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, त्याला सज्जा कोठी म्हणतात. ती सज्जा कोठी नसून खरं आहे ते सज्जा कोठी आहे. सज्जा म्हणजे थोडक्यामध्ये बाल्कनी टाईप. ह्याच्यामध्ये दोन कंपार्टमेंट आहेत. खालच्या ह्याच्यामध्ये दिवाणे आम आणि वरती दिवाणे खास. दिवाणे आममध्ये जवळपास एका वेळेस 50 एक जण बसू शकतात, 50 जण. त्याच्यावरती एक शिलालेख पण आहे, जो फारसीमध्ये आहे, जो इब्राहिम आदिलशहा दुसरा होता, जो स्वतःला गंगापुत्र आणि गणेशपुत्र मानायचा. इब्राहिम का गोत्र गुरु गणपती, माता पवित्र सरस्वती. त्याचं हे ब्रीद वाक्य आहे. कुठलंही पण पत्र लिहायच्या अगोदर तो लिहून ठेवायचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड, प्रतापगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग, मल्हारगड, पन्हाळा, तोरणा आणि नगरचा भुईकोट किल्ला असे विविध किल्ले चिमुकल्यांनी मातीतून साकारले. किल्ले बनवा स्पर्धा दोन गटांमध्ये घेण्यात आली. या स्पर्धेत एकूण 58 स्पर्धक सहभागी झाले. मोठ्या गटामध्ये यशवंत बापूसाहेब दुसुंगे प्रथम क्रमांक, निहाल सुधाकर कांबळे द्वितीय क्रमांक, रोहन नवनाथ कराळे तृतीय क्रमांक, तर लहान गटांमध्ये श्रावणी शिवाजी पानगे प्रथम क्रमांक, तनिष्का सागर कांबळे द्वितीय क्रमांक, हार्दिक अविनाश पवार तृतीय क्रमांक यांसह उत्तेजनार्थ बक्षिसे देण्यात आली.
आणि 2025 या दीपावलीच्या पाडव्याच्या मुहूर्तावर आपण शिवसंग्राम युवा प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत टाकळीकाजी यांच्या वतीने ही किल्ले बनवा स्पर्धा आयोजित केली. अगदी अंगणवाडीच्या मुलांपासून 10वीपर्यंतच्या मुलांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. 58 स्पर्धक सहभागी झाले. सर्व किल्ले अतिशय दर्जेदार आणि उत्तम बनवले. सर्व स्पर्धकांचे, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले आजोबा, पालक, ग्रामस्थ या सर्वांचे धन्यवाद मानतो. सगळ्यांना छत्रपती शिवरायांचा इतिहास या ठिकाणी माहीत व्हावा, सगळ्यांना तो इतिहास प्रेरणा देणारा आहे. त्या किल्ले बनवा स्पर्धेमधून सर्वांनी प्रेरणा घ्यावी आणि
पुढील वर्षी याच्यापेक्षा सुद्धा चांगलं नियोजन या ठिकाणी करू. या ठिकाणी बक्षीस वितरणामध्ये स्पर्धा चांगले मोठ्या प्रमाणात स्पर्धा लागली होती. जर जे या बक्षिसापासून वंचित राहिले असतील, ज्यांना काही अपेक्षा होती, आपण पुढच्या वर्षी 100 स्पर्धक ठेवून बक्षिसाचं मोठ्या प्रमाणात, जास्त प्रमाणाचे बक्षीस ठेवून त्या कार्यक्रमाचं पुढील वर्षी मोठ्या प्रमाणात आयोजन करू.
हा उपक्रम मुलांना इतिहास शिकवणारा होता. या निमित्ताने मुलांचं या ठिकाणी इतिहासाची उजळणी झाली आणि किल्ले कसे असतात, कोणकोणते किल्ले आहे याचे प्रकार त्यांना कळले आणि शिवरायांचे जो अभ्यास आहे, या निमित्ताने त्यांनी तो केला, किल्ल्याचा अभ्यास केला, किल्ल्याची माहिती मिळवली. अशा प्रकारे मुलांच्या ज्ञानामध्ये भर टाकणारा हा उपक्रम होता. अतिशय सुंदर असा उपक्रम होता. टाकळी गाजी गावामध्ये प्रथमच हा उपक्रम आयोजित केला गेला. या निमित्तानं मी शिवसंग्राम युवा प्रतिष्ठान यांचे हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे टाकळी गाजी गावचे सरपंच, त्यांचे सर्व सदस्य यांचं देखील मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचे उपक्रम त्या टाकळी गावामध्ये सुरू राहावेत असं मी या निमित्ताने त्यांना विनंती करतो.
सरपंच ज्योती अशोक ढगे, जीवन शिंदे, शिवाजी म्हस्के, हर्षल कांबळे, भारत येवले, दीपक पाचपुते यांचे स्पर्धेसाठी आर्थिक सहकार्य लाभले. परीक्षक म्हणून गुलाब ढगे, अमजद पठाण आणि मल्हारी म्हस्के यांनी परीक्षण केले. या प्रसंगी शंकरराव ढगे, बाबासाहेब निकरड, साहेबराव पवार, अविनाश पवार, अशोक ढगे, राजेंद्र गावडे, संभाजी आटोळे, सदाशिव शिंदे, बाळासाहेब शिंदे, बापूसाहेब दुसुंगे, दिलीप कांबळे, योगेश शेलार, संदीप म्हस्के, रावसाहेब कांबळे, बापू पाचपुते, संतोष ढगे, प्रवीण गावडे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सागर कांबळे, टाकळीकाजी, अहिल्यानगर.